नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवन आपल्याला अशा वळणावर आणून उभं करतं जिथे श्रद्धा आणि शंका याच्यातील संघर्ष तीव्र होतो. आज आपण अशाच एका व्यक्तीची कहाणी ऐकणार आहोत ज्यांचं जीवन दुःख, संघर्ष आणि अपार असंतोषाने व्यापलेलं होतं. धुळे जिल्ह्यातील सांजोरी गावचे दत्तात्रेय जगन्नाथ जाधव हे पूर्वी परमेश्वराच्या शोधात अनेक धार्मिक परंपरांचा अवलंब करत होते. ते दत्तात्रेय आणि बिजासन मातेची भक्ती करीत अहमदाबादच्या कबीर पंथाच्या सत्संगातही सहभागी होत होते. पण अनेक वर्षांच्या या भक्तीमधून त्यांना ना मानसिक शांती मिळाली ना जीवनात कोणताही मोठा बदल. हे पाहून त्यांनी देवधर्मापासून पूर्णपणे दूर जाण्याचा निर्णय घेतला. पण त्यांच्या जीवनाचे परिवर्तन झाले ते संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानसागरात शिरल्यानंतर. तब्बल तीन वर्षे सत्संग ऐकल्यानंतर आईच्या आग्रहामुळे त्यांनी गुरुदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात चमत्कार घडू लागले. त्यांचा सर्वात मोठा आणि अविश्वसनीय अनुभव म्हणजे त्यांच्या आईचा मृत्यू होऊन परत जिवंत होणे. जेव्हा त्यांची आई मरण पावल्याचे कुटुंबाने सांगितले तेव्हा ते महाराजांच्या दर्शनाला गेले. महाराजांनी त्यांना सांगितले की तू घरी गेल्यावर तुझी आई जिवंत असेल आणि खरोखरच घरी पोहोचल्यावर त्यांची आई जिवंत होती आणि तब्बल सहा वर्षे ती सुखाने जगली. आज दत्तात्रेय जाधव प्रेक्षकांना एकच संदेश देऊ इच्छितात, परमेश्वराला शोधायचं असेल तर संत रामपालजी महाराज हेच खरे परमेश्वराचे अवतार आहेत. त्यांच्या ज्ञानमार्गानेच मुक्ती प्राप्त होऊ शकते. त्यांचा हा विलक्षण प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दात ऐकूया.
नमस्कार,
नमस्कार साहेब.
आपलं नाव?
दत्तात्रय जगन्नाथ जाधव,
आपण कुठून आलात?
महाराष्ट्र, सांजोरी तालुका, जिल्हा धुळे.
आपला व्यवसाय काय आहे?
मजुरी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
चौदा सहा तेरामध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही दत्तात्रय भगवानाची भक्ती करत होतो आणि बीजासन मातेची भक्ती करत होतो. सालामधून एक वेळा बीजासन माताला जायचं, नारळ फुलहार वगैरे देवाची ज्या खोबीड चढवायची आणि घरी यायचो. आणि दर गुरुवारी दत्त भगवानाला साखरेच्या मतलब साखरेच्या प्रसाद वाटायचो. पण तरी पण काही लाभ न असता मी परत अहमदाबादला निघून गेलो. अहमदाबादला कबीरपंथामध्ये संत महंत गोकुळदास यांच्या चरणामध्ये जाऊन तिथं दर पौर्णिमाला सत्संगाला जायचो आणि भादरवी पौर्णिमावर जेठची पौर्णिमाला भंडारा व्हायचा, तिथं रात्रभर सत्संग ऐकायचो आणि सकाळी परत घरी यायचो. पण तरी पण काही लाभ नसताच. तिथून हे झाल्यावर परत काही हे झालं नाही. पिताजी वारले, ते पण मला सापडले नाहीत अंतिमविधीला. काय एवढं मतलब भक्ती करूनही काही सुखच नव्हतं, म्हणून मी हे सगळे देवी देवतांना त्याग करून हे सोडून दिलं होतं. नंतर मग मी या कुणाच्या याच्यात जात नव्हतो. एवढं हे करूनही ते काही सुख पामत नव्हतो, म्हणून देवांचा फारच राग आलेला होता. कबीर भगवान तिथं त्या नकली पंथामध्ये जाऊनही त्यांनी काही सुख दिलं नाही मला. काय पैसे तर बहुत जास्त कमवायचं, पण काही ते लाभाचे राहत नव्हते आणि खर्च सगळा विखळून जात होता. इकडून येऊन इकडे पैसे जायचे, कोण आजारी पडायचं, कोण काय करायचं, काय एवढं म्हटलं दुःख. आईचे दोन वेळा ऑपरेशन झाले, वडिलांचे निदान झाले, पण तरी पण मला त्याच्यामध्ये काही हे झालं नाही. म्हणून शेवटी हे सगळ्या देवी देवतांची पूजा सोडावी लागली मला आणि काही हे करणं झालं नाही.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वी भक्ती करत होतात, जी महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसं की मंदिरात जाणे, देवळात जाणे, ही भक्तिविधी आपण करत होतात. त्याचप्रमाणे आपण अहमदाबादला जाऊन कबीरपंथाशी सुद्धा आपण संपर्क साधला आणि त्यांच्यासुद्धा अनुग्रह घेऊन आपण त्यांचीसुद्धा भक्तिमार्ग स्वीकारले आणि त्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचं समाधान लाभलं नाही आणि आपण शेवटी नास्तिकतेवर पोचले आणि देवीदेवतांची पूजा करणे आपण पूर्णपणे सोडून दिली होती. मग मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या सरणात मी टी व्ही बघत होतो आणि टी व्ही बघताना ते सत्संग तीन वर्षापर्यंत ऐकलं. तीन वर्ष ऐकून काय, आणि भावाची जेव्हा तब्येत बिघडली तेव्हा आई सांगत होती की तिथं जाऊन बघून येऊन भावाच्या तब्येतासाठी तू भावाला घेऊन जायचं म्हणे. मग आईने सांगितल्यावर मी तिथं गेलो. तिथं जाऊन तिथं त्याच्या आश्रमाचा सगळा भगत लोकांचा व्यवहार मतलब एवढा हे होता, एवढं प्रेम होतं त्यांच्यामध्ये, ते ऐकून मी तिथं दोन दिवस राहिलो. आणि दोन दिवस राहिल्यानंतर आणि ते नियम सांगितले, नियमाचे ते केलं आणि नाम घेतलं.
हा सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे सत्संग आपण गेल्या तीन वर्षापासून बघत होतात आणि त्यानंतर आपल्या आईने आपल्याला प्रेरणा दिली की आपण संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घ्यावी, कारण आपल्या बंधूंची तब्येत ही बिघडलेली होती. तर आपण आपल्या बंधूंना घेऊन संत रामपालजी महाराजांच्या बरवाला स्थित आश्रमाला जाऊन संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर ह्या नामदीक्षेनंतर आपल्याला व आपल्या परिवाराला या सद्भक्तीमुळे काय काय लाभ प्राप्त झालेत?
या नावामुळे घरात एक शांतता वाटायला लागली आणि आईचे मृत्यू झालेलं पहिला मतलब परत आईचे मृत्यू झालेलं सात दान वाटवून गेले होते, बामण वाचून गेला होता आणि त्यांचा फोन येत होता की आई वारली, तू देवाच्या याच्यात आणि याच्यात ते करून राहिलं आणि तुला काय लाभणार आहेत, असे फोनावर बोलत होते घरचे, काय बहीण पाहुणे आणि ते सगळे बोलत होते. त्या बोलल्यामुळे मला फार मतलब हे आला. आणि ज्या टायमाला मी आशीर्वाद घेण्यासाठी रामपाल महाराजांच्या याच्यात हे गेलो आणि सांगितलं बुवा घरी आई वारलेली आहे काय, मग त्यांनी सांगितलं तू परत भंडारा कर, परत भंडारा करून ये आशीर्वाद घ्यायला मग तुला सांगेल. भंडारा केला आणि तिथं गेल्यावर रामपाल महाराजांनी सांगितलं तू जाईपर्यंत आई तुझी मेलेली नसेल, जिवंतच असेल म्हणे. काय एवढा हे सांगितल्यावर मी घरी आलो. घरी आल्यानंतर खरोखरच आई जिवंत होती. जिवंत राहिल्यावर आणि तिसऱ्या दिवशी उठून बसली. उठून बसल्यावर मला एवढा आनंद झाला की वा खरोखरच भगवान आहे काय. आणि त्या आईला, मेलेल्या आईला सहा वर्षापर्यंत जिवंत ठेवली आणि सेवा करायला लावली. एवढं म्हटलं भाग्यवान कुठंच नाही प-, परमेश्वर एवढा देव आहे काय. आणि खरोखरच त्यांनी हे केलं आणि सहा वर्षापर्यंत आईला कितीही पैसेवाले असले तरी ते दोन दिवससुद्धा जिवंत ठेवू शकत नाही, पण संत रामपालजी महाराजांनी सहा वर्षे आईला जिवंत ठेवले म्हणून फार मोठा आनंद वाटतो. परत कबीरवडाला जाताना रस्त्यावरची ॲक्सिडेंट झाला, कसा झाला आणि काय झाला ते पण आम्हाला खरोच पण आली नाही माझ्या मित्राला आणि मला. आणि काय सकाळी उठल्यावर परत गाडीला पण काहीच लागलेलं नाही, ती गाडी घेऊन परत आम्ही कबीरवडाला जाऊन परत आलो. काय एवढा मोठा अनुभव, मतलब ॲक्सिडेंट झालेला काहीच आम्हाला सुधरलं नाही. आणि दोघं रोडांच्या बीच म मधीच काय आम्हाला फेकून दिलं आणि गाडी किनाऱ्याला लावून दिली. काय नॅशनल हायवेवरती गाडी चालत होती काय, पण तरी पण आम्हाला खरोच ला-, लागू दिली नाही, काहीच नाही. आणि याच्यामध्ये काहीच मला हे लागलं नाही काय. म्हणून या देवाशिवाय दुसरं देव कुठेच भेटणार नाही.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या जेव्हा आपण शरणात आलात आणि संत रामपालजी महाराजांच्या जेव्हा दर्शनासाठी आपण गेला होतात, तेव्हा जी आपली मृत आई आहे ती संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वादाने परत जिवंत झाली आणि ती सहा वर्षापर्यंत सद्भक्ती केली त्या मातेने. तर मला असं विचारायचं आहे, हा जो आपल्याला अनुभव आलेला आहे आणि ह्या अनुभवामुळे आपल्याला जीवनामध्ये बरेचसे आनंद अनुभवायला मिळाले, त्याचप्रमाणे आपला जो ॲक्सिडेंट झाला होता तो सुद्धा त्या ॲक्सिडेंटमध्ये सुद्धा आपण बाहेर आलात. तर या अनुषंगाने आपण जे आपले बांधव आहेत, त्याचप्रमाणे जो श्रोतावर्ग किंवा जो भक्त समाज आहे तो आपल्याला आज टी व्हीवर बघत आहे, त्यांना आपण काय संदेश द्याल?
त्यांना एक वेळा तुम्ही सत्संग बघा आणि सत्संग बघून तुम्ही रामपाल महाराजांशिवाय जगामध्ये दुसरा कोणताही भगवान नाही. काय संत रामपालजी महाराजच हे भगवानच आहे, कबीर परमेश्वराच्या अवतारात आलेले काय, आणि त्यांच्या चरणी जाऊनच आपण मुक्त व्हाल आणि याची ही काळजी घ्या.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर मनुष्य जन्माचं सार्थक होणार आहेत, तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला किंवा भक्ताला असं जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन त्यांचं नामस्मरण करून त्यांची सद्भक्ती स्वीकारावी, तर त्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी मिळू शकेल?
संत रामपालजी महाराजांचे टी व्ही पाहतानाच त्यांचे नंबर येतात, ते नंबर पाहून त्यांना फोन करायचा आणि जवळच्या केंद्रावर ते सांगतील तिथं जाऊन नामदीक्षा फुकट भेटेन, एकही रुपया लागणार नाही आणि ती नामदीक्षा घेऊन आपले कल्याण करा.
धन्यवाद.
सत साहिब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.